हा मुद्दा महत्त्वाचा अशासाठी आहे की आपण परत 2014 मध्ये जाऊ. सीबीआयकडे तपास जायच्या आधी जेव्हा क्राईम ब्रँचकडे पुण्याचा तपास होता तेव्हा बॅलिस्टिक रिपोर्ट म्हणजे सायंटिफिक पुराव्यांच्या आधारे पुणे पोलिसांनी खंडेलवाल आणि नागोरी नावाच्या दोघांना अटक केलेली जानेवारी 2014. त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या पिस्तुलातून दाभोळकरांना गोळ्या मारल्या गेल्या ते पिस्तूल ह्यांच्या ताब्यात सापडले. हे सरळ साधं कनेक्शन आहे. आणि बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्यात अशी एक तरतूद आहे की असं जर असेल तर थेट तुम्हाला शिक्षेकडे नेत. तुम्ही उलट सिद्ध करायला पाहिजे की त्याच्यात माझा संबंध का नव्हता, नाहीतर त्या पिस्तुलाने खून झाला, ते तुझ्याकडे आहे, विषय संपला, ह्यांना शिक्षा, अलीकडे पलीकडे काय नाही. आता झालंय असं की ज्यांच्याकडून पिस्तूल मिळालं त्यांना सीबीआयने सोडून दिलं.
एक मिनिट फक्त, ज्यांच्याकडे पिस्तूल होतं, ज्या पिस्तुलातून दाभोळकरांची हत्या झाली हे सिद्ध झालं, ती माणसं सुटली, वा, फर्स्ट क्लास.
हे सिद्ध झालं, ती माणसं सीबीआयने सोडून दिली.